छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! एक मराठा, एक मराठा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य महात्मा फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
जरांगे पाटील यांच्या मागण्या पूर्ण झाल्यानं कोल्हारमध्ये मोठा जल्लोष. मुंबई येथे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी उभं केलेलं आंदोलन यशस्वी झालं आहे. सरकारनं मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या पूर्ण केल्यानं राज्यभरात मराठा समाजामध्ये जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं. राहाता तालुक्यातील कोल्हार येथे देखील मराठा समाजाकडून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. या ऐतिहासिक विजयामुळे मराठा समाज बांधवांनी उपसमितीचे अध्यक्ष तथा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे आभार मानले. तसेच डीजेच्या तालावर नाचत तसेच एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत आनंद उत्सव साजरा केला. यावेळी मोठ्या संख्येनं मराठा समाज बांधव उपस्थित होते. एस आर बी न्यूज साठी संतोष बोरुडे, कोल्हार भगवतीपूर.
खरं तर आज अनेक दिवसाचा जो विषय होता आरक्षणाचा, जो आज कुठेतरी जो जो विजय जो साजरा केला जातोय, याविषयी अधिकची काय माहिती द्या?
सर्वांना जय शिवराय. खरं तर एकोणीसशे ऐंशी दशकापासून हा लढा सुरू झालेला आहे. या लढ्यामध्ये मराठ्यांचं दैवत स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी हा लढा यशस्वी होण्यासाठी आपल्या स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलेलं आहे. चाळीस वर्षापेक्षा जास्त वर्ष उलटूनही आमची मागणी सातत्याने आम्ही मागणी करत होतो, ही मागणी पूर्ण होत नव्हती. संघर्ष योद्धा मराठ्यांचं काळीज माननीय जरांगे पाटलांनी हा लढा दोन हजार सालापासून चालू केला आणि मागच्या वर्षापासून या लढ्यामध्ये त्यांनी प्राथमिक सकारात्मक भूमिका घेऊन सर्व महाराष्ट्रातील जनता त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहिली. मागील वर्षी देखील हा लढा त्यांनी यशस्वी करण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये आम्हाला बऱ्यापैकी यश मिळालं, परंतु काही मागण्या अपूर्ण राहिल्या होत्या. त्यासाठी जरांगे पाटलांनी पाठीमागील पाच दिवसापासून उपोषण चालू ठेवलं होतं. या उपोषणामध्ये महाराष्ट्र महाराष्ट्रातील सर्व जनता, महत्वाचं म्हणजे मराठा बांधव सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आणि आम्हाला सर्व पाठिंबा देण्यासाठी समाजातील सर्व घटक आम्हाला त्या त्या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहिले. त्या सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो आणि सर्व समाज मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा राहिला आणि हा सर्व विजय आमच्या दैवत संघर्ष योद्धा मनोज मनोज जरांगे पाटील यांचा असो आणि सर्व समाज बांधवांचा आहे, एवढंच या ठिकाणी बोलतो.
खरं तर बघायला जर गेलं तर जी उपसमिती जी नेमली होती त्याचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील जे होते, जिल्ह्याचे पालकमंत्री, त्यांनी हा विषय जो आहे तो हा तीन तीन दिवस हा जो विषय होता त्यांच्या ज्या निवासस्थानी जो आहे तीन वर्ष बैठकाचं बैठक बैठकाचं सत्र चालू होतं, तो विषय हा तीन दिवसात त्यांनी व्यवस्थितपणे जो जो हाताळलेला आहे, याविषयी.
त्यांच्याविषयी अजून काय माहिती असेल?
सर्व समाज बांधव बांधवांनी सकारात्मक भूमिका घेतली. मनोज जरांगे पाटलांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभलं. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरकारचं आणि त्यामध्ये प्रामुख्याने ज्यांनी महत्त्वाची भूमिका निभावली, ज्यांची मध्यस्थी यशस्वी ठरली आणि साईबाबांचा आशीर्वाद मिळाला असे नगर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचं देखील हे मोठं यश आहे. आम्ही सर्व समाज बांधव त्यांचे देखील आभार मानत आहोत.
पोलीस प्रशासन, सर्व मीडिया, प्रिंट मीडिया या सर्वांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्व मीडियाचे, पोलीस प्रशासनाचे, सर्व गावकऱ्यांचे व पंचक्रोशीचे सर्वांचे मनापासून आभार.
जय शिवराय. मराठा योद्धा मनोजदादा जरांगे यांचं जे एकोणतीस ऑगस्ट पासून जो <clears throat> मुंबई आझाद मैदान येथे जे उपोषण चालू होतं, या उपोषणाला आज खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे आणि आपल्या मराठ्यांचा गुलाल या ठिकाणी उधळलेला आहे. सर्वप्रथम जी उपसमिती शासनाने नेमली होती त्यांनी आणि शिंदे समितीने यावर बैठका घेऊन आणि अभ्यास करून हा जो निर्णय घेतलेला आहे आणि त्याचा आज जी आर सुद्धा काढलेला आहे. ज्यावेळेस जी आर आला त्याच वेळेस जरांगे साहेबांनी हे उपोषण आज खऱ्या अर्थाने यशस्वी झाले असे सांगितले आणि मराठा समाजाने एकच जल्लोष केलेला आहे. तर सर्वप्रथम आपल्या सर्व महाराष्ट्रातील मराठा बांधवांचे या उपोषणाला जो पाठिंबा त्यांनी दर्शवला, त्याचप्रमाणे सर्व समाज बांधव तरी समाजांना पाठिंबा दिलेला आहे. सर त्याचबरोबर पोलीस प्रशासन, मीडिया, प्रिंट मीडिया तसेच सोशल मीडिया सग सर्वांनीच या उपोषणाला एक प्रकाश प्रकाश झोतात आणलं आणि याची ही सर्व समाजात प्रस-, प्रसारण योग्यरित्या केल्यामुळे आणि मराठा समाजाचा व इतर समाजाला पूर्ण पाठिंबा मिळाल्यामुळे हे यशस्वी उपोषण आज झालेलं आहे. आणि सरकारनं जो जी आर काढलेला आहे त्याचा सर्व समाज बांधवांनी स्वागत केलेलं आहे आणि आज विजयाचा गुलाल उधळलेला आहे. याच्यातून एकच निदर्शनात आलेला आहे की मनोजदादा जरांगेंनी जो निर्णय घेतला होता मरा-, मराठा समाजाला एक आरक्षण मिळवून द्यायचं, त्याला आज खरं यशस्वी झालेला आहे आणि मराठा समाजाचा आज खऱ्या अर्थाने विजय झालेला आहे. एवढंच बोलतो. एक मराठा, एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मराठा एकजुटीचा जय असो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय असो.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.